नमस्कार, भक्ती बाबर ब्लॉगमध्ये मी भक्ती तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आणि आज आहे घटस्थापनेचा सहावा दिवस. कलर आहे राखाडी आणि मी ही साडी घातली. तर हे साडी ना समर्थाचं बारसं होतं त्या दिवशीचे आहे. तर दुसरं दुसरी माझ्याकडे राखाडी कलर नाही, ड्रेस आहे एक, पण म्हणलं चला साडी घालूया म्हणून मी आज ही साडी घातली. तर चला, आज वातावरण थोडंसं म्हणजे आत्ता अगदी पाच दहा मिनिटात बरं झालंय. सकाळ सकाळी खूप मोठा पाऊस चालू झालाय. आज काय पाऊस थांबायचं नावच घेईना, सकाळ सकाळपासून चालू आहे. आणि खरं तर रात हां रात्री झोपताना पाऊस चालू होता, आम्ही सकाळी उठलोय तरी पाऊस चालू आहे. थोडा वेळ मोठा थोडा वेळ बारका असा पाऊस पडतोय कंटिन्यू. आताच पाऊस बंद झालाय. ऊन पडलं तर खूप चांगलं होईल, पडलं तर ना खूप भारी होईल. आत्ताच पाऊस थोडंसं वातावरण ही निवळलंय, उजेड चांगला स्पष्ट पडलाय, आभाळ कमी झालंय. पावसामुळे व्हिडिओ अपलोड होत नाही, त्यामुळे मी बाहेर येऊन थांबले व्हिडिओ अपलोड करायला. बारीक असं पाऊस आहे बघा, साडीवर दिसते. व्हिडिओ अपलोड करूया आणि मग घरात जाऊया. त्याला खाऊ सापडलाय तर सगळे कावळे गोळा करतोय.
कुठं चालल्या?
फुलं घेऊन येते, बाळाला लक्ष ठेवा. तर मी एकदम म्हाताऱ्यासारखं इथं धरून का चालते माहिती आहे का, पायऱ्या ओढल्यात, सटकलं तर काही खरं नाही, डायरेक्ट खालीच पोचन मी. आणि कुठं कुठं लागेल ह्याचा तर काय अंदाजच लावू शकत नाही, त्यामुळे मी अगदी हळू जपून जात आहे या ठिकाणी. मी राहते माझ्या घरापुढे शेजारच्या काकूचं गार्डन आहे बरं का, पूर्ण गल्ली फुलं घेऊन जाते. जो अगोदर जाईल त्याला जास्त फुलं भेटतात. तर मी मला वाटतंय पाऊस असल्यामुळे कोण आलंच नव्हतं, मीच अगोदर गेली होती. पाऊस असो ऊन वारा काही असो, उशिरा का होईना मी जाऊन फुलं आणतेच. आधी देवपूजा करते आणि परत आणून फुलं अर्पण करते देवाला, कारण फुलाशिवाय माझी देवपूजा पूर्ण होतच नाही आणि मला ना बरोबर वाटतच नाही. चार तरी दोन तरी किंवा एक तरी फुल मला लागतंच देवपूजेला. आणि कधी कधी नाविलाजानं ना बिनफुलाची पण करावी लागते, जसं मी काल केले होते. कारण इतका पाऊस होता की मला एकसुद्धा फुल भेटलेलं नव्हतं, म्हणजे गेलीच नव्हते मी खाली. आणि पावसामुळे पूर्ण फुलं असं नासल्यासारखे झाले होती. पण आज छान फुलं आलेत, थोडासा पाऊस उघडलाय, तर चला म्हणलं घेऊन येऊया. पावसामुळं ना आमच्याकडे सगळी घसरगुंडे झाले आणि ह्या फरशीचं तर ना मला खूप भीती वाटते. मी जर पडले तर मग घरचं कसं व्हायचं, लेकरं माझे छोटे छोटे. आणि कारण फुलं घेऊन आले आणि मी आत्ताच देवपूजा केली, तुम्हाला दाखवते आपली देवपूजा आणि आजची रांगोळी.
आणि बनवत आहे मी फोडणीचा भात आणि मलाही फराळीचं बनवायचं आहे. सकाळी त्यांचा नाश्ता झालाय, तो आता ट्युशनला जाणार आहे दुपारून.
जेवायला काय करू विचारलं की एक म्हणतो फोडणीचा भात, एक म्हणतो शेवयाचा भात. समर्थाला शेवयाचा भात आवडतो आणि सम्राटला फोडणीचा भात आवडतो. दररोज तर भाजी चपाती असतेच, पण सुट्टीच्या दिवशी असं काहीतरी त्यांना चुटुकमुटुक दिवसभर लागतं.
समो ए समो, फोडणी भात तिखट करू का मिठाचा करू? लाडू खात नाही रे तिखट. भात खातो ना बाळा तू? लाईट गेले. तांदूळ आणि मुगाची डाळ. नाही मोडायची बाळा, अजिबात नाही रांगोळ मोडायची. गरम मसाला, हळद, काळं तिखट, कसुरी मेथी, मीठ. ओ
लाल कलरचं रताळं घेतलं, म्हणजे जे गुलाबी कलर बाहेरून असताना तर रताळं पांढरं पण भेटतं आपल्याकडं. तर हे मी बाजारात गेलते त्या दिवशी घेऊन आले होते. माझा नऊ दिवसाचा उपवास आहे म्हणून. तर बारीक बारीक मी याचं काप काढून घेतलं. ह्या अगोदर मी आपल्या चॅनलवर हे काप दाखवलेले आहेत, तर म्हणलं चला आज पण आहेत रताळे तर बनवू.
हे रताळाचे काप, तर हे रताळाचे काप कापून घेतले, कढईत टाकते, धुवून घेतले. वरून टाकूया आपण तूप. मध्ये छान असं याला मऊ होईपर्यंत परतत राहायचं.
छान असे हे थोडेसे मऊसर झाले, छान मऊसर झाले, कलर पण बदललाय आणि खायला खूप टेस्टी लागतात. मी पहिलेही दाखवलेलं आहे हे, गावाकडे राहत होते ना त्यावेळेस. तर यावर टाकायचे पिठी साखर. त्यावेळेस मी मोठी साखर टाकली होते आणि ती साखर ना विरघळली नव्हती, तशीच राहिली होती. पूर्ण पिठी साखर ना पाक होऊन त्याला चिटकते. मी बनवत आहे भगर. तर हिरवी मिरची आणि शेंगदाणे मी बारीक करून घेतले. छान तेलामध्ये तळून घेऊया याला. मीठ, ओ पाणी, चांगलं झणझणीत शेंगाचं कूट आणि हिरव्या मिरचीच्या पाण्यामध्ये शिजवायचं. आज मी ठरवले खिचडी टाईप घेऊन घेतलेला भगर. काय करतो रे?
देखो चिवडा.
चिवडा आवडतो चिवडा तुला? इथं हा चिवडा खातोय आणि लाडू काय करते दाखवते चला. हे बघा घरभर चिवडा, पोटात कमी आणि बाहेर जास्त. हे चिवड्यामधले शेंगदाणे काढलेत, असं का काढले तुम्ही? लाडूले का बरं काढले?
मला शेंगा खायची होती.
आणि हा पसारा फोडणीचा भात बनवलाय ते कोण खाणार?
तुम्ही
आमचा उपवास आहे.
तुम्हीच खायचं.
तसं नको खेळणे हे करा. आलं बघ दादा, दादा आलं बघ. <laughs> जाऊ दे, आपलं छोटं बाळ आहे, दुसरं घ्यायचं जा. तो यातले शेंगदाणे काढले का सगळे? असं का?
मम्मी बघ.
हो हां खा, कढीपत्ता आहे, कोथिंबीर कढीपत्ता खा.
टाकू
नको खायचं असतंय, नको.
टाकू
घेऊन ये ना, मी आणून देऊ का? शेंगदाणे नको आहेत का तुला? दे इकडं.
थांबला त्या
ए शेंगदाणे काढून चिवडा खातात नुसतं, म्हणून मी चिवड्यामध्ये काही साहित्य घालत नाही, असं करतात. खुश. सांडू नका, सांडू नका.
शेंगा शेंगा
दोघाला पण सांगते सांडू नका. चमू नको रे, नको रडतय तो, नको तसं करू.
स्वतःच टाक म्हणते.
थोडासा बंद झालाय. आमच्याकडे काल ढगफुटी झालेली, वातावरण चांगलं झालंय, पण भुरभुर पाऊस आहेच. फक्त मोठा यायचा तिथं छोटा झालाय. मध्ये ना पावसामुळे रेड अलर्ट जारी केलेला आहे. पूर जास्त आलेला आहे, लय पाऊस आहे गावाकडं पण आणि सांगोल्यामध्ये पण. समर्थच्या शाळेमध्ये आज ओपन हाऊस होतं आणि गरबा दांडिया कॉम्पिटिशन पण होतं पॅरेंट्ससाठी, म्हणजे विद्यार्थ्यांच्या आईंसाठी. ते पण त्यांनी पोस्टपोन केलं, म्हणजे परत कधीतरी घेऊया म्हणून कॅन्सल. लगेच काल सगळे व्हॉट्सअप ग्रुपला मेसेज आले. खूप भयंकर पाऊस पडलाय. रात्री झोपताना पाऊस होता, सकाळी उठलं तरी कंटिन्यू पाऊस चालूच होता. मी रात्री एक दोन वेळा उठलो होतं लाडूला दूध द्यायला, तर तेव्हा पण पाऊस चालूच होता. भरपूर असा मुसळधार पाऊस आहे सांगोला तालुक्यात. तुमच्याकडे बी आहे का कमेंटमध्ये नक्की सांगा. सगळी कामं झालेत, आता भूक लागले तर चला फराळीचं ताट घेऊया. आज मी काय काय बनवले तुम्हाला दाखवते. आज भगर आणि हे रताळ्याचे काप खूप टेस्टी लागतात बरं का. लाडू का बरं रुसले बाय? लाडूला भूर जायचं आहे आणि मी लाडूला घरी ठेवून पावसात दादाला सोडून आले जाऊन. तुला मोबाईल दिलता ना मी, तरी रुसली तू? मोबाईल दिला होता, वॉच काढून ठेवलं, छत्री घेऊन जाऊन समर्थला ट्युशनला सोडून आले. तर लाडू रुसलाय, मला भूर जायचं होतं. आता एवढ्या पावसात ह्याला कसं भूर न्यायची बरं मी? आणि रडू नये म्हणून बाहेरून लॉक लावून मोबाईल देऊन गेले होते. अगदी सात आठ मिनिटात मी वापस आली आहे. तरी माझं लाडूला रुसलंय. सॉरी लाडूल्या. शिवा बघायलाच दिलते की तुला. आईची परी कोण आहे? भयंकर पाऊस आहे रे बाबा. जे आमचा रोड आहे मधून तिथून जात होती तर माझं पायन चप्पल चालला मातीमध्ये, चिखलामध्ये. ओ बघायचंय बरं, बघूया जरा. बोलते ना मी ताईंशी, बोलू. भयंकर पाऊस आहे रे बाबा. आणि आता घट बसवायच्या वेळेस मी गावाकडे गेली नव्हती, माझी अडचण होती म्हणून. मग माझा विचार होता की आता पाचव्या सातव्या माळेला गावाकडे जावं, दर्शन करावं, घरचे घटाच्या पाया पडून गावात जाऊन यावं. पण आहो म्हणते तुम्ही गावाकडे येऊ नका, इतका पाऊस आहे, पाऊस आहे, घराकडे जायच्या गावाकडे जायच्या सगळ्यावरून गुडघ्या इतकं कमरे इतकं पाणी वाहते, तुम्ही गावाकडे येऊच नका. जेव्हा पाऊस कमी होईल तेव्हा देवीच्या मंदिरात जाऊन आपण पाया पडू. आणि इथे तर मी मंदिरामध्ये जातेच पाया पडण्यासाठी. एकदा जाऊन मी आले, एकदा पोरांना नेऊन आणले आहोनी. तर खूप पाऊस आहे, त्यामुळेच मी गावाकडे जाऊ शकले नाही. पण माझ्या गावाकडे जायची खरंच खूप इच्छा होती. माझ्या जावा पण विचारत होत्या गावाकडे का बरं आला नाही तुम्ही नवरात्रमध्ये, जर त्या वर्षी येता. गावात काय कार्यक्रम ते असतात, पण पावसामुळे ते पण कॅन्सल झाले असणार.
याच्यामुळे मी गावाकडे गेली नाही. धुतलेले कपडे वाळू घालायचे पण पाऊस काही कमीच होईना आणि घरात तर मी कुठं घालू शकत नाही. हे किती चिवडा केलाय रे तुम्ही घरभर, इथं प्लेटात ठेवलाय काय अरे लाडू. आपलं सिल्वर बटन खूप भारी वाटतं त्याच्याकडे बघितलं की मला.
आज दोघंही घरी असल्यामुळे ना घरात खूप असा पसारा, खाताना चिवडा खाली टाक, पॉपकॉर्न खाली टाक, त्यांचं चालूच असतं. तर हातासारखं लगेच साफ करून घ्यावं म्हणलं, नाही तर सगळं घाण पायाला चिटकते आणि पूर्ण घरभर होते. आणि जास्त वेळ ना हॉलमध्येच जातो त्यांचा आणि माझाही.
आता मी विचार करते कपडे थोडेच आहेत, बाहेर तर काय घालता येत नाही. आता चोवीस तासापेक्षा जास्त झालं कंटिन्यू पाऊस चालू आहे. सोप्यावरती टाकते काही यांच्या खेळणीवरती आणि पाचवर फॅन करून. हां दाखव तुझी जी बिश जी शिबी दाखवते जी त्याला काल पप्पांनी दिली आहे ते.
पूर्ण हॉलमध्ये कपडे वाळ घालायला लागले मी सोप्यावरती आणि त्यांची जी खेळणीची जाळी आहे आणि लाडूच्या गाडीवर सुद्धा मी टी शर्ट आणि त्याच्या चड्ड्या टाकल्या. आणि हे बघा खेळणीची जाळी ह्यावर पण, कारण वाळू घालायला माझ्याकडे स्टँड वगैरे काही नाही. आणि मेन म्हणजे ह्या घराला गॅलरी नसल्यामुळे ना खूप मोठा प्रॉब्लेम येतो मला पावसाळ्यामध्ये. आधीमध्ये तर काय पंधरा वीस मिनिटात, एक तासात, दोन तासात कपडे वाळतात. आणि मग टाकलं बघा त्यावरती सगळे मी कपडे जितके ओले होते. आणि हे आज धुतलेले नाहीत, हे काल धुतलेले कपडे आहेत. आजचे तर मी कपडे धुतलेच नाही, तसेच ठेवलेत. उद्या पाऊस कमी झाला तर मी उद्या. आणि लाडू बघा नाही तर त्याचे मॉन्स्टर दाखवते, जेसीबी आणि मॉन्स्टर त्याला खूप आवडते. आणि आता मी फॅन पाचवर करेन.
मस्त मस्त आहे मम्मी. मम्मी.